आतापर्यंत आम्हाला सारखं म्हणतेत मोदीमुळे आला, मोदी म्हणते ती का नाही तर टोचून. त्यांना सांगायचंय साहेब, मागच्या वेळेस साहेब एक लाख सत्तावीस हजार मताने आलो होतो. ह्या वेळेस त्याच्यापेक्षा एक तरी का होणार मत आगाव घेऊन तरच बाळासाहेबचा शिवसैनिक सांगन साहेब, तरच उद्धव साहेबाचा शिवसैनिक साहेब. मी आणि कैलास पाटील कुठेही लग्नात जाऊ द्या साहेब, आमच्याकडे स्वाभिमानानं बघतेत. आणि ह्याच्यातलं एक बी जाऊ द्या साहेब, खोकेवाला आलं बघ म्हणतेत. मी फार काही बोलणार नाही, फक्त एकच सांगतो की साहेब, सोयाबीनचा भाव, सोयाबीनचा जी पडलेला सहा हजार भाव आहे ते आता आपल्याला काय करायचं आहे, अकरा हजाराला न्यायचं आहे. तर माझ्याकडे एक मंत्र आहे, म्हणसाल का भाई और बहिणो, मोठ्यानं म्हणा बरं, जय श्रीराम, ए जय श्रीराम. हा, झाला बारा हजार रुपये भाव. आता सगळ्याला शंभर टक्के नोकऱ्यासाठी दुसरा मंत्र आहे, कर्नाटकमध्ये दिलता बघा, बजरंग बली की. लागल्या का नोकऱ्या सगळ्याला? चाळीस जरी गेले असतील तरी त्या चाळीसच्या ऐंशी करायची ताकद ह्या सामान्य शिवसैनिकामध्ये आहे आणि तो सामान्य शिवसैनिक केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. साहेब, मला सांगायचंय की इथला सर्वसामान्य शिवसैनिकाची काय ताकद आहे. आत्ताच मार्केट कमिटीची निवडणूक काही दिवसापूर्वी पार पडली. पन्नास पन्नास हजार रुपये साहेब एका मताला माणसाला आणून दिले होते. मोजकी मतं होती जे ग्रामपंचायत सदस्य आणि सोसायटीची. अशा परिस्थितीमध्ये पन्नास पन्नास हजार रुपये लोकांनी घेतले साहेब, आणि ती पैसे इथल्या सगळ्या निष्ठावंत सैनिकाला आणून दिले साहेब. शहापुरी मामा तसेच आहेत, बसवराज वानाळे तसेच आहेत, पाटील तसेच आहेत, रजाक आत्तार तसेच आहेत साहेब. एकही मी म्हणतो वीट नाही, साधा वाळूचा खडा सुद्धा इकडचा तिकडे झालेला नाही. शिवसैनिक अभेद्य आहेत साहेब. आणि गंमत, पन्नास हजार रुपये त्यांच्याकडून घेतले आणि आपल्या उमेदवाराला खर्चायला आणून दिले आणि आपली माणसं त्या ठिकाणी निवडून आणायचं काम या बहादर शिवसैनिकांनी त्या ठिकाणी केलंय. आज मी फार काही बोलणार नाही, फक्त एकच सांगतो की साहेब, सोयाबीनचा भाव भाई और बहिणो अकरा हजार रुपये होता का नव्हता र? आता किती आहे? पाच हजार. साहेब, सहा हजार रुपये क्विंटलला नुकसान आहे, सहा हजार रुपये एका क्विंटलला. मला सांगा, आपल्याला एकरात किती सोयाबीन निघतंय? पाच सहा क्विंटल. अरे सांगा की पाच क्विंटल. एका एकरच्या शेतकऱ्याला जर एका एकरामध्ये पाच क्विंटल सोयाबीन निघालं तर पाच एकरामध्ये किती झालं? पंचवीस क्विंटल. पंचवीस क्विंटलला जर भावाचा पडलेला भावाचा हिशोब जर काढला साहेब तर क्विंटलला सहा हजार रुपयाचं नुकसान आहे. पंचवीस का म्हणजे दीड लाख रुपयाचा निब्बर कुचा साहेब त्याला बसलाय आणि ही दोन हजार आलं म्हणून गावात नाचतंय साहेब.
आज या ठिकाणी मला आपल्याला सगळ्याला सांगायचंय की आता सोयाबीनचा जी पडलेला सहा हजार भाव आहे ते आता आपल्याला काय करायचं आहे, अकरा हजाराला न्यायचं आहे. तर माझ्याकडे एक मंत्र आहे, म्हणचाल का? अकरा हजार भाव झालेला कुणाला आटो आवडणार नाही, म्हणताव का? मोठ्यानं म्हणा बरं, जय श्रीराम. ए आपल्यावर शंका घेतील. मोठ्यानं जय श्रीराम. हा, झाला बारा हजार रुपये भाव. आता पुढचं नोकऱ्या सगळ्याला पाहिजेत, पाहिजे का नाही? का सगळ्याला लाख लाख रुपयाच्या नोकऱ्या? आता वर्षाला दोन कोटी नोकऱ्या म्हणल्यावर कोण बिगर नोकरीचं नाही का नाही रे? पानटपरीवर तरी एक सुद्धा पोरग दिसत नाही. आता सगळ्याला शंभर टक्के नोकऱ्यासाठी दुसरा मंत्र आहे, कर्नाटकमध्ये दिलता बघा, बजरंग बली की. लागल्या का नोकऱ्या सगळ्याला? आम्ही हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचे शिवसैनिक आहेत. कुणी फडतूस माणसांना आम्हाला हिंदुत्वाची सर्टिफिकेट द्यायची गरज नाही साहेब, पण हाताला काम आणि मनात राम हे आमचं हिंदुत्व आहे आणि ते आम्ही निष्ठेनं त्या ठिकाणी पूर्ण करतोय. आज मी इतकं सांगतो साहेब की मी मतदारसंघामध्ये इतका फिरलोय इतका फिरलोय की जेवढ्या लोकांनी माझ्याबरोबर सेल्फी काढले तेवढ्या लोकांनी जरी मतदान टाकलं तरी सहा लाखाच्या पुढे मतदान जात आहे साहेब. ए हाय का नाही रे खरं साहेब? एक नाही तर असंख्य उदाहरण आहेत. आज प्रत्येक सामान्य माणसाला जे बाळासाहेबांनी आम्हाला शिकवलंय साहेब, ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण, त्या मंत्राचा आम्ही तंतोतंत पालन करतोय साहेब. आणि खात्रीनं सांगतो साहेब, त्याच्याच जीवावर आतापर्यंत आम्हाला सारखं म्हणतेत, होय रे म्हणतात की नाही तर आपल्याला मोदीमुळं आला मोदी म्हणते ती का नाही तर टोचून. त्यांना सांगायचंय साहेब, ह्याच मतदारसंघातनं दोन वेळेस शिवाजी बापू कांबळे आणि एक वेळेस कल्पनाताई नरेरे हे फक्त ज्यावेळेस मोदीचा राजकीय जन्म सुद्धा झाला नव्हता त्यावेळेस फक्त धनुष्यबाणावर बाळासाहेब ठाकरेंच्या नावावर या ठिकाणी तीनदा खासदार होते साहेब. आणि आज तुम्हाला साहेब शब्द देतोय, देऊ का? मागच्या वेळेस साहेब एक लाख सत्तावीस हजार मताने आलो होतो. ह्या वेळेस त्याच्यापेक्षा एक तरी का होणार मत आगाव घेईन तरच बाळासाहेबचा शिवसैनिक सांगन साहेब, तरच उद्धव साहेबाचा शिवसैनिक साहेब सांगत. आज विषय साहेब भरपूर आहेत, मला फक्त इतकं सांगायचंय साहेब, मराठा आरक्षणाची मागणी मी सात वेळेस लोकसभेत केली, सात वेळेस साहेब, आज नाही सात वेळेस. लिंगायत समाजाला अल्पसंख्याक समाजाचा दर्जा द्यावा म्हणून मागणी करणारा मी एकमेव खासदार आहे साहेब. आणि धनगर समाजाच्या आरक्षणाची मागणी सुद्धा मी त्या ठिकाणी केली.
आणि म्हणून साहेब जातीचं पातीचं कितीही काही त्यांनी कॅल्क्युलेशन घातलं तरी लोकसभा धाराशिव लोकसभा हा त्या ठिकाणी हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंना मानणारा होता, आहे आणि कायम राहणार साहेब. इथलं नाव कोणीही बाळासाहेबाचं हिरावून घेऊ शकत नाही साहेब. आम्हाला जी प्रेम, जी माया, जी ताकद दिली त्याच मायेत त्याच प्रेमात आम्ही त्या ठिकाणी कटिबद्ध राहून इथून पुढच्या कालखंडामध्ये सुद्धा प्रामाणिकपणे आपल्यासाठी काम करत राहू, इतकंच मी या ठिकाणी सांगतो. आणि वेळ नाही आता का बिंदास नाही, माय लय बरंच झालंय आता. तेव्हा त्याच्यावर बोलल्याशिवाय गप्प बसत नाही साहेब. ज्ञानराजचं प्रेम येलंय त्यांना साहेब. साहेब प्रयोगशाळेमध्ये प्रयोगशाळा सहाय्यक म्हणून काम करणाऱ्या माणसाला साहेब आपण तीन वेळेस आमदार केलं. तीन वेळेस साहेब. काय म्हणते साहेब, कशाला म्हणते आमदार साहेब? ह्याच कॉलेजमध्ये होते आणि सात सात रुपये वर्गणी करून साहेब ह्या लोकांनी काम ते त्यांचं काम केलंय. आता मला तुम्ही सगळेजण सांगा, आता साहेब इथं दिसते तेवढेच नाही, त्यांच्याकडे जी गेले ती सुद्धा म्हणते खात्या गावणीला गेला उगाच चोरू द्या म्हणते, ती झालं की हाऊस म्हणले आम्ही मागं तुमच्या. आणि हिशोब करणारा कोण आहे रे बाबा नो? साहेब ज्या माणसाचं आयुष्य आणि भवितव्य तुम्ही घडवलं ती जर आपल्यासोबत गद्दारी करत असतील, आम्हाला अभिमान आहे साहेब. मी आणि कैलास पाटील कुठेही लग्नात जाऊ द्या साहेब, आमच्याकडे स्वाभिमानानं बघतेत. आणि ह्याच्यातलं एक बी जाऊ द्या साहेब, खोकेवाला आलं बघ म्हणतेत, तेव्हा इकडं आरडायलंय. आणि म्हणून त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि निश्चितपणे साहेब चाळीस जरी गेले असतील तरी त्या चाळीसचे ऐंशी करायची ताकद ह्या सामान्य शिवसैनिकामध्ये आहे आणि तो सामान्य शिवसैनिक केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, इतकंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.